हा बघा, दिसला काय? बिलामध्ये कसा असतो बघा आपल्याला. बघा कसा पटकन पकडला त्यांनी आता नाही. हो, हा बघा, इकडे दाखव. हा दुसरा खेकडा आहे. हा बघा, सनसनीत आहे एकदम. थकवला ह्याने. हा बघा, त्याला पण दमवली आणि हा बघा आला, सनसनीत आहे पण. नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज बऱ्याच दिवसानंतर आलोय खाजनामध्ये चाललोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना मंडळी आपण हाताने खेकडे कसे काढायचे ते पाहणार आहोत. आकडा असतो आणि हाताने जे खाजनामधले जे बिळातमधले जे खेकडे असतात त्या कसे काढतात ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मंडळी. पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ खूप छान बनेल बघा. आम्ही चाललोय आता खाजनामध्ये आणि तिथे आपण बघणार आहोत खेकडे हाताने कसे पकडतात ते. अगोदरच उशीर झालाय, तर आपण जाऊया, जास्त वेळ न दवडता खाजनामध्ये जाऊया. सर्वांना बघा किती दिसेल बघा, इकडे एवढा लांब कोण येत नाही. हे बघा रानमेवा. हे बघा मंडळी, आता फायनली आहे आम्ही खजनाजवळ आलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात खजना शिरू आहोत तिकडे आणि मग मजा येणार आहे खेकडी पकडायला. पहिल्यांदा अनुभव आहे, मी हाताने खेकडी पकडायला असं आलोय, पण आपल्या चॅनलवरती आपण पहिल्यांदा असा व्हिडिओ, प्रॉपर व्हिडिओ बनवतोय पहिल्यांदा असा की खेकडे कसे पकडतात. बघा इकडं खाजण आहे, दिसते तुम्हाला? हे बघा इकडे आम्ही पगोला लावायला पण येतो, पगोलीने खेकडे पकडायला. आता इथे आज पहिल्यांदा आम्ही हाताने खेकडे पकडणार आहोत आणि आपल्याला दाखवणार आहोत आजचा जो अनुभव आहे. इकडे चोरगे आहेत, पाणी पित आहेत, आता दमलो. हा वरती इकडे गाव आहे आमचा, इकडे इकडे वरती गाव आहे. अर्धा पाऊण तास लागतो चालत यायला इकडे, अर्धा ते पाऊण तास. त्या डोंगराच्या पलीकडे आमचं गाव आहे. बघा मंडळी, खजनात आल्यावर आहे ना, असं हे चप्पल आहे ना असे बांधावे लागतात आकडीमध्ये. बघा ही जुनी पद्धत आहे आकडीची. दाखवा स्वर्ग आकडी. बघा आकडी कोयती आहे आणि हे पाठीमागे बांधायचं खाजनात, कारण खाजनात तुम्ही चप्पल वापरू शकत. हे बघा असा चिखल असतो खजनामध्ये. आता सुरुवात करतो आम्ही चिखलातून जातो आता. बघा मंडळी, आता आपण आलोय पहिल्या बिळाजवळ. यांची बिलं एकदम हे असतात, म्हणजे राखलेली असतात. आणि आता बघूया, हे आमटीमध्ये बिल आहे बघा, असं पोखरलेले आंबट आहे आणि त्याच्यामध्ये आहे काय लागलंय?
काय
अरे बापरे, हा बघा वरच वरच आहे. हा बघा दिसला काय बिलामध्ये कसा असतो बघा आपल्याला.
हे बघा, हा आहे पहिला खेकडा आमचा. थैलीमध्ये टाकूया. बघा, सहज पकडतात एकदम. चला मंडळी, आता आहे ना तिथे जाऊया जरा आपण. तिथे बांधकण आहे एक, त्या बांधकणमध्ये खेकडा आहे का बघूया. बांधकणमध्ये खेकडा असतोच ना सुरगे? बघूया आहे काय. हे बघा, लागलाय. हा बघा, हा इकडे बीळ आहे असा. हा बघा, हा इथे बीळ आहे आणि त्याचं बांधकण बघ कुठे आहे. हे बघा, ते तयार करून ठेवलेले आहे. झाकून ठेवतात हे लोक अगोदर, नंतर मग ते सोपं जातं खेकडा काढायला. हे बघा. बघा कसा पटकन पकडला त्याने हाताने. हो, हा बघा, इकडे दाखव. हा दुसरा खेकडा आहे बांधकणीमधला आहे ना सुरगे? मादे आहे की नर आहे? नर आहे ना? हा, नर. मादे असली का दोन असतात ना, जोडे असते. बघा बांधकणीमधला खेकडा कसा असतो बघा. हा बीळ बघा, या बाजूला बीळ आहे त्या इकडे. आणि इथे आता हे परत बघा कसं बंद करून ठेवलं आहे बघा. अशी बीळ राखली असतात ना एकदम. बघा आता हे आता बंद करून ठेवतील, दुसऱ्या वेळी आला का इथे दुसरा खेकडा भेटेल तुम्हाला त्यांना. हे बघा, झाला, बंद झाला बीळ आता.
तर पुढच्या समयाला
हा, पुढच्या समयाला 100%. चला मंडळी, बघूया आपण खजनामध्ये आता आलोय. तिसरा खेकडा भेटलाय. हे बघ हो हो, चांगला सणसणीत आहे वाटतं. बघा, हा एक मोडलेलं झाड आहे वादळामध्ये, अशा इथे भेटलाय बघा. कसा येतो बघा आवाज, खेकडा लागला का आवाज कसा येतो बघा. हे बघा, बऱ्याच वेळानंतर लागला ना जोरगे. मेहनत आहे बरं मंडळी, हाताने खेकडे काढायला मोठी मेहनत असते. काढलं नाही, बहुतेक काढलं नाही. हे बघा, बिळात नाही पगडून सोपं आहे खेकडे मिळतात, बिळातून बघा काढायला किती वेळ लागतो.
हा बघा, सणसणीत आहे एकदम. कसा काढला बघा, दाखवा. हा एकदम डांगे, एकदम लाल डांगे. हा बघा इकडे. हे बघा खेकडा बघा कसला भेटलाय बघा. असे खेकडे भेटा पाहिजे. चला मंडळी, जाऊया पटकन आपण. लागला वाटतं परत एकदा खेकडा. बिल बघा एकदम कसं मस्त आहे आमटीच्या बुंदामध्ये. जरा कठीण आला काय? वा, जवळपास आलाय तो खेकडा. भरपूर थकला नाही. बघा मंडळी, बराच थकलोय कारण एक खेकडा आहे बघा, ह्या बिलामध्ये सापडला इकडे. बराच वेळा झाला निघत नाही, अडकून बसलाय तो. हाताने खेकडे काढणार मंडळी भरपूर कठीण काम आहे. बघताय आपण कधीपासून 15-20 मिनिटं जास्त झाली पण तो खेकडा काही निघत नाही. बघूया, आता पण सोडणार नाही आम्ही त्याला, पकडणार, कारण एक्सपर्ट आहेत आमच्या बरोबर. बसला का हातामध्ये? ह्याला किती थकवला ह्याने. हा बघा, त्याला पण दमवली आणि त्याने पण थकवला भरपूर. हा बघा, दमला तो पण ना, दमला चिखलात ना खेकडा. बघूया, बसला. हे बघा, हा चौथा खेकडा सणसणीत भेटलाय, पण त्याला भरपूर अर्धा तास जास्त घेतला त्याने. बघा आणखी एक खेकडा आलाय बघा त्या झाडाच्या ह्याच्यामध्ये. पडलेलं झाड आहे आणि त्याच्यावरती बघा कसं लागलंय. जाऊया आपण जरा जवळ. बसला? हा. आंगडा भेटला का हातामध्ये? कुठलं वाटतं?
मगाशीच हात घालावा होता, आपण उगाच टाइमपास करतो ना. जवळ पण तो ताजा ताजा असतो तर मग चावतो भुसकून. थोडी जरा थकवली ना. हो, इकडे इकडे साईड. हे बघा, हाताने काढला खेकडा. आहे छोटासा. बघा मंडळी, ते पण खेकडा लागलाय बघा. हा बघा कसा आवाज करतोय. कुत्री पण थकली बघा वरती आमच्याबरोबर चालून चालून. हा इकडे भेटला खेकडा एक, सणसणीत वाटतोय. आल्यावर समजेल आपल्याला किती मोठा आहे तो. आलाय, जवळ आलाय. बघा, खाजनामध्ये आलोय बघा. आमटीचं झाड बघा किती मोठं आहे.
हा बघा आला, सणसणीत आहे पण. बघा, हा वेळ जवळ पाचवा सहावा आहे ना. हा खेकडे भेटले आतापर्यंत आम्हाला हाताने, तरी आज थोडे कमीच मिळत आहेत, सणसणीत भेटतात ना एकदम. नेहमीचे झाले असतील ना आता बिल ही लक्षात, तेवढ्याच तिथंच यायचं नेमकं नाही जायचं. इथे छोटासा एक खेकडा मिळालाय. हा बघा, आंगडा वरती करतो बघा.
Three, two, one, go!
जवळच आहे, चांगले चांगले तोडलं होतं, हाताने काढतो. विंचू आहे, बाहेर काढ, बाहेर काढ, माहिती पडेल विंचू कसं असतं. बापरे, विंचू होता बघा. की विंचू आहे, विंचू. खजनातला विंचू बघा. खजनात फिरून फिरून दमलोय. पाच सहा खेकडी मिळालेत. आणखी एक बघा, इकडे एक मिळाला खेकडा आहे जवळपास. आहे ना, मोठा आहे. हा, बऱ्यापैकी आहे म्हणतात ते. बघूया आता थोड्या वेळानं कळेल आपल्याला किती मोठा खेकडा आहे. ठीक आहे, हे बघा खजनामधलं वातावरण बघा कसं आहे. त्यांना असं कपडा गुंडाळायचा खेकडा असेल तर चावतं म्हणून. आता बघूया आता काढतायत काय. आता काय काढता काढता आहे ना, काढणार पण अर्धे मेला होतो आणि तो खेकडा पण अर्धे मेला होतो. हा मग. चावला बघा, चावला बघा. तरी बोलला किरवी चावत कशी नाही. एक चावला.
दाखवा इकडे झाला होता कसा. हा कशी पकडा बा कशी हाताला, बाप रे. इकडे दाखवा, इकडे दाखवा कसं हा. हाय. आता आपल्याला ह्या पाण्यातून जावं लागणार आहे, दुसरा पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला इथं उतरावंच लागेल. पर्याय शोधत होतो मग सापडे नाही. उतरूया आता. म्हणजे पाणी बघा किती झालंय आणि आपण चाललोय बघा कुठे. त्याच्यामध्ये मोबाईल आहेत दुसरे पण. हा चला मंडळी, आता बघूया. आता शेवटचा एक आहे त्यांचं जागा ठरलेली, त्या जागेवरती बघूया मिळते काय खेकडा. जाता जाता आपण पिशवी इथे ठेवली आपली, आकडा घेऊन चालूया तिकडे. हे बघा खाजन कसं असतं बघा. असं चालायला लागतं बघा, चिखलात पाय येतात असे. मग आकडा घ्या, मोठा आहे, सणसणीत आहे वाटतं, सणसणीत. बघा मंडळी ना, ह्याच्यामध्ये खेकडा सापडलाय मोठा आणि तो काढतात बघा. हा बघा आला खेकडा, सणसणीत सणसणीत पळतोय पळतोय.
बघा खेकडा, बघ, जरा. मग केवढा मोठा खेकडा भेटलाय बघा, जाता जाता मिळाला एकदम. चला तर मंडळी, आपण आलो होतो खजनामध्ये आणि खजनामध्ये जाता जाता आम्ही निघालोच होतो, तेवढ्यात एक त्यांची नेहमीची जागा आहे खेकड्याची, ती मिळाली आणि त्या वेळामध्ये एक मोठा खेकडा मिळाला मस्तपैकी. आज 8 ते 10 खेकडी मिळाली, चांगली सणसणीत होती जाडीवाली. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Kiran Dhamne vlog या चॅनलला. पाठीमागे बघताय खेकडा पकडायला बघा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पाठवत राहू सतत. आपल्या व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त लोकांना आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.